सध्या महाराष्ट्रात विधान परिषदेच्या निवडणुकीची चर्चा आहे. भाजप 3, शिवसेना शिंदे गट 1 व अजित पवार गटाला 1 नवा आमदार देण्याची संधी आहे. 5 जागांसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली. ही मुदत 17 मार्चपर्यंत आहे. त्यानंतर 27 मार्चला निवडणूक होईल. महायुतीचे संख्याबळ पाहता ही निवडणूक बिनविरोधच होईल. ही निवडणूक सोपी असल्याने अनेकांना आमदार होण्याचे डोहाळे लागले आहेत. ही झाली एक बातमी, पण दुसरी बातमी खळबळजनक आहे. दुसरी बातमी आहे शिर्डीच्या संग्राम कोते पाटील यांची. अजितदादा गटाकडून विधान परिषदेसाठी संग्राम कोते पाटील यांचे नाव चर्चेत असल्याचे सांगितले जाते. संग्राम कोते पाटील आमदार झाले तर पडद्यामागे काय होऊ शकतं? या प्रश्नाचं उत्तर आम्ही या पुढच्या व्हिडिओतून देऊ. सध्या संग्राम कोते पाटील यांना उमेदवारी का मिळू शकते या प्रश्नाचं उत्तर आपण शोधूयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर जिल्ह्याच्या राजकारणाचा थांगपत्ता लावता येत नाही असं म्हणतात, ते अगदी खरं आहे. सहकाराचा जिल्हा शिवाय नात्यागोत्याचं राजकारण यामुळे कधी काय होईल ते सांगता येत नाही. सध्या महाराष्ट्रात विधान परिषदेच्या निवडणुकीची चर्चा आहे. विधान परिषदेतून विधानसभेत आमदार झालेल्या आमदारांच्या 5 जागा रिक्त झाल्या आहेत. त्यासाठीच ही निवडणूक होणार आहे. या निवडणुकीचा कार्यक्रमही जाहीर झाला आहे. महायुतीचं संख्याबळ पाहता ही निवडणूक बिनविरोध होईल. त्यामुळे फक्त फॉर्म भरला की आमदार होता येणार आहे. त्यामुळे महायुतीच्या तिन्ही पक्षात या निवडणुकीसाठी जोरदार लॉबिंग सुरू आहे. लॉबिंगची डोकेदुखी अजित पवार गट व शिंदे गटाला जास्त आहे, कारण भाजपच्या तिन्ही उमेदवारांचे नाव हे दिल्लीतून फायनल होणार आहे असे सांगितले जात आहे. आता नगर जिल्ह्याचा विचार केला तर विधान परिषदेच्या जागांसाठी अनेक नावे चर्चेत आलेत. भाजपकडून कोपरगावचे युवा नेते विवेक कोल्हे, श्रीरामपूरचे हिंदुत्ववादी नेते सागर बेग, नेवाशाचे मराठा समाजाचे नेते संभाजीराव दहातोंडे यांची नावे त्यांचे कार्यकर्ते घेऊ लागले आहेत. दुसरीकडे शिवसेना शिंदे गटाकडून विधान परिषदेला संधी मिळेल असा नेता जिल्ह्यात नाही, मात्र अजित पवारांचा या जिल्ह्यात चांगला पगडा आहे. त्यामुळे अजित पवारांच्या वाट्याला आलेल्या एकमेव जागेवर ते जिल्ह्यातील कुणाला तरी संधी देतील असे सांगितले जाते. सुरुवातीला अजित पवार हे श्रीगोंद्याचे माजी आमदार राहुल जगताप यांना संधी देतील अशी चर्चा होती, कारण गेल्या विधानसभेला बंडखोरी केल्यामुळे राहुल जगताप यांना शरद पवार गटाने नुकतेच निलंबित केले आहे. अशा स्थितीत राहुल जगतापांना आपल्याकडे घेत त्यांचे पुनर्वसन करून दक्षिणेत ताकद वाढवण्याची संधी अजितदादांना आहे. परंतु आता ही चर्चा फक्त चर्चाच राहिली असल्याचे दिसते. राहुल जगताप अगदी स्लीपिंग मोडमध्ये गेलेत. आता गेल्या 24 तासांपासून अचानक शिर्डीचे युवा नेते संग्राम कोते पाटील यांचे नाव चर्चेत आले. संग्राम कोते पाटील हे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे अध्यक्ष राहिले आहेत. त्यांनी युवक प्रदेशाध्यक्ष पदाचीही जबाबदारी स्वीकारली होती.
राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेबाहेर होती त्यावेळी त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून लाखो युवकांना रस्त्यावर उतरवले होते. 2014 ते 2019 या काळात त्यांनी संपूर्ण राज्य पिंजून काढत 3.5 लाख किलोमीटरचा प्रवास त्यांनी केला होता. 124 मोर्चे त्यांनी काढले. आपण केलेल्या या कार्याची दखल अजित पवार घेतील अशी अपेक्षाही संग्राम कोते पाटील यांनी व्यक्त केली आहे. संग्राम कोते पाटील यांच्याप्रमाणेच झीशान सिद्दीकी आणि आनंद परांजपे यांच्या नावाची अजित पवार गटाकडून चर्चा सुरू आहे. झीशान हे काँग्रेसमधून राष्ट्रवादीत आले आहेत. ते मूळचे राष्ट्रवादीचे नाहीत, त्यामुळे ते या स्पर्धेमधून मागे पडले आहे. दुसरे नाव म्हणजे आनंद परांजपे. आनंद परांजपे यांचा सर्वच पक्षांच्या नेत्यांच्या भोवती चांगला वावर असतो. शिवाय ठाण्यात आव्हाडांना आव्हान देण्यासाठी परांजपेंना ताकद दिली जाते का हेही पाहावे लागणार आहे. मात्र सध्याच्या स्थितीत संग्राम कोते पाटील यांचे पारडे जड दिसत आहे. काहींनी तर संग्राम कोते पाटील हेच आमदार होतील असे छाती ठोकपणे सांगणे सुरू केले आहे. असे झाले तर नगर जिल्ह्याला 13वा आमदार मिळेल. राष्ट्रवादीतील रस्सीखेच पाहता अजित पवार संग्राम कोते यांना संधी देतील. ती का देतील याला दोन कारणे आहेत. पहिले कारण म्हणजे ज्यांना गेल्या विधानसभेला थांबवलं अशांची मोठी यादी अजित पवार गटाकडे आहे. शिवाय शरद पवार गटाकडून आपल्याकडे घेऊन त्यांना आमदारकी देता येईल अशांचीही मोठी यादी अजित पवारांकडे आहे. या दोन्ही मोठ्या याद्या पाहता विधान परिषदेची जागा फक्त एकच आहे. म्हणजेच एकाला संधी दिली तर बाकीचे सगळे नाराज होणार आहेत. ही नाराजी टाळायची असेल तर अजित पवार सुरुवातीपासून सोबत असणाऱ्या प्रामाणिक नेत्याला संधी देतील आणि हा प्रामाणिक नेता शोधायचा तर संग्राम कोते पाटील यांचे नाव पहिल्या क्रमांकावर येते. आता दुसरे कारण पाहायचे झाल्यास अजित पवार गटाच्या शिर्डीत झालेल्या मेळाव्यात त्यांनी मोठी भूमिका बजावली होती. त्यामुळे संग्राम कोते पाटील यांच्यावर अजितदादांचा खूप विश्वास आहे. याच विश्वासामुळे ते कोते पाटील यांना संधी देतील असे बोलले जात आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.